हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
तुझी सेवा घडो रे मला, मला तुझी सेवा घडो रे मला. तुझी सेवा विठू पंढरीच्या राया, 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 तुझी सेवा घडो रे मला, तुझी सेवा घडो रे मला, तुझी सेवा घडो रे मला. तुझे दर्शन होता विठ्ठला, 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 तुझे दर्शन होता विठ्ठला. भाग्याची मी समजे घटिका, भाग्याची
मी समजे घटिका, भाग्याची मी समजे घटिका, भाग्याची मी समजे घटिका, भाग्याची मी समजे घटिका,
भाग्याची मी समजे घटिका, भाग्याची मी समजे घटिका.
मी पाहतो तुझे रूप नारायणा, मी पाहतो तुझे रूप नारायणा, तुझी सेवा
घडो दे मला, तुझी सेवा घडो दे मला, तुझी सेवा घडो दे मला.
शिवबा जन्मला जिजाऊच्या पोटी, आज शिवबा जन्मला, रयतेचा राजा माझा छत्रपती झाला, रयतेचा राजा माझा छत्रपती झाला.
जिजाऊच्या पोटी आज शिवबा जन्मला, जिजाऊच्या पोटी आज शिवबा जन्मला, रयतेचा राजा माझा छत्रपती झाला, रयतेचा राजा माझा छत्रपती झाला.
मावले घेऊनी तो लढाया निघाला, लढाया निघाला, त्याने कानाला पाडिला, लढाया निघाला, त्याने कानाला पाडिला.
मावले घेऊन तो लढाया निघाला, मावले घेऊन तो लढाया निघाला, लढाया निघाला, त्याने कानाला पाडला, लढाया निघाला, त्याने कानाला पाडला.
जिजाऊच्या पोटी
आज शिवबा जन्मला, जिजाऊच्या पोटी आज शिवबा जन्मला, शिवबा जन्मला,
ठार करुणी मौलाना त्याने जिंकला तोरणा, ठार करुणी मौलाना त्याने जिंकला तोरणा, जिंकला तोरणा झाला साजरा सोहळा, जिंकला तोरणा झाला साजरा सोहळा.
त्याने जिंकला तोरणा, त्याने जिंकला तोरणा, जिंकला तोरणा झाला साजरा सोहळा, जिंकला तोरणा झाला साजरा सोहळा. जिजाऊच्या पोटी आज शिवबा जन्मला, जिजाऊच्या पोटी आज शिवबा जन्मला, रयतेचा राजा माझा छत्रपती झाला, रयतेचा राजा माझा छत्रपती झाला, रयतेचा राजा
भजन मंडळाचा आता दोन दिवस झाले, आता तिसरा दिवस आहे, पण सलग तीन दिवस या ठिकाणी रमेश पुलेकर असतील किंवा आमचे मधुदादा असतील, अनंत पाटील आहेत किंवा राजेंद्र म्हात्रे, किशोर म्हात्रे हे आवर्जून उपस्थित राहतात. त्याबद्दल त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत.
पंढरपुरात काय वाजत गाजत, पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत.
राजा भिकाची होती रुक्मिणी उंबर,
राजा भिकाची होती रुक्मिणी उंबर,
राजा भिकाची लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर,
लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर.
ताल मृदंगही ताल मृदंगही किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत.
राजा जनकाच्या होत्या नऊ जणी कन्या,
राजा जनकाच्या होत्या नऊ जणी कन्या,
टाकली रुक्मिणी तिने पंढरीच्या वाण्या,
टाकली रुक्मिणी तिने पंढरीच्या वाण्या.
पाय सोडविला, पाय सोडविला, मोती नवलाख साजत, मोती नवलाख साजत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत.
नवलाखा मोती विठुरायाच्या कळसाला,
नवलाखा मोती विठुरायाच्या कळसाला,
चढता उतरताना गवंडी दादा हरपला,
चढता उतरताना गवंडी दादा हरपला.
सांगतो भीमका, सांगतो भीमका, आज लेकीच ऐनात, आज लेकीच ऐनात,
सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवात लागत.
यशोदे तुझ ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. रोज रोज छळतय तुला यशोदे पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. रोज रोज छळतय यशोदे तुझ ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. घागर घेऊन पाण्याची जाता, आडवा काना वाटेत होता. घागर घेऊन पाण्याची जाता, आडवा काना वाटेत होता. आवट हायलय, आवट हायलय यशोदे तुझ ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. आवट हायलय यशोदे तुझ ग पोरग,
महाराष्ट्र माझा. वरदा तोरणा भद्र गोदावरी यमुनाचे भरती पाणी मातीच्या यमुनेचे पाणी पाजाया जय
तुझी कडकडणाऱ्या नभा.
छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, कोलाले मनगटी खेळती खेळ जिंकलेली. तारुण्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. पंढरीचा कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पार याचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी, मुके टाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा.
न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर. सोडून दे रे धनाच्या तू लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. बघून घे माऊली मूर्ती आता त्या पांडुरंगाची. बघून घे सावली मूर्ती आता त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन कर तू प्रभूच्या लाग चरणाला. मनोभावे भजन कर तू
प्रभूच्या लाग चरणाला, करून दे भक्तीने स्तुती तुझ्या अंतरंगाची. लग माझ्या रायाची, अहो लग बग लग बग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. सासू ग सासरे प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी आहे मी राजाची घराणी. घरामध्ये सुखी आहे राजाची घराणी, घरामध्ये सुखी आहे राजाची घराणी. सासू ग सासरे प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी आहे मी राजाची घराणी. घरामध्ये सुखी आहे मी राजाची घराणी, घरामध्ये सुखी आहे मी राजाची घराणी. घरी ननद माझी मोठ्या मायाची, घरी ननद माझी मोठ्या मायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. करुणी तयारी बाई बांधली ग गाठ, दाखला धीर गाडी हाकतोया, दाखला धीर गाडी हाकतोया पुढ, दाखला धीर गाडी हाकतोया पुढ. हौस मला मोठी गड पायाची, हौस मला माले मोठी, हौस मला मोठी गड पायाची, हौस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. जाऊनी राहुली धरली मल्हारीच्या पायी, गळ्यामध्ये भंडारा विलस गान गाई, गळ्यामध्ये भंडारा विलस गान गाई, गळ्यामध्ये भंडारा विलस आवड मला मोठी गड पायाची, आवड मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, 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 गाडी घुंगराची आली साठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना. तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी केला एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दन विनवित राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दन विनवित राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना.
तलवार उठी जय जयकार हर हर महादेव. हाती तलवार उठी जय जयकार हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
जिजा मातेच्या पोटी जन्मली महाराष्ट्राची शान.
महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान.
हिंदवी स्वराज्यासाठी केला मोलाचा तो प्राण.
मोलाचा तो प्राण, मोलाचा तो प्राण.
आठवू आपण त्यांचा प्रताप, त्यांचा प्रताप करुणी जय जयकार. हाती तलवार उठी जय जयकार.
हर हर महादेव, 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 हर हर महादेव.
डोंगर दऱ्या पर्वत रांगा खडक पारीतून.
खडक पारीतून, खडक पारीतून.
शिवरायांची तलवार जेव्हा निघाली म्यानामधून.
निघाली म्यानामधून, निघाली म्यानामधून.
रामपते झाल्याशिवाय नाय घेतली माघार. हाती तलवार
लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. ये उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. ना कोई शोहरत होगी, ना कोई शोहरत होगी ना कोई गुमान होगा, जो दौलत आज है तेरी वो कल गौर गैरों का धन होगा.
आजू भाई चेचू.
ना कोई शोहरत होगी ना कोई गुमान होगा, जो दौलत आज है तेरी वो कल गैरों का धन होगा. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, ये उड़ जाएगा एक दिन पंछी.